श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्या मराठी नवीन वर्षातील पहिलीच म्हणजे चैत्र शुक्ल पक्षातील कामदा एकादशी आहे. या एकादशीचे महात्म्य युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारले असता ते म्हणाले, राजा, पूर्वी दिलीपाने विचारले असता वसिष्ठ ऋषीने जी पुरातन कथा सांगितली तीच कथा मी तुला सांगतो. मन एकाग्र करून ती ऐक. दिलीप राजाने विचारले, हे भगवान, चैत्र महिन्या महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीचे नाव काय आणि तिचे पूजाविधी काय ते आपण कृपा करून मला सांगावे. वसिष्ठ म्हणाले, राजा, चांगले विचारलेस, मी तुला सर्व सांगतो. या एकादशीचे नाव कामदा आहे. ही एकादशी फार पुण्यकारक आहे. सर्व पापरूपी काष्ठांना ती वणव्याच्या अग्निप्रमाणे जाळून टाकते. राजा, या एकादशीची कथा पाप नष्ट करणारी आणि पुत्र देणारी आहे. पूर्वी पाताळात रम्यभोगी नगरामध्ये मदोन्मत्त नाग राहत असत. राजा पुंडरीक त्यांचा पुढारी होता. तो त्या नगरात राज्य करीत असे. गंधर्व, अप्सरा, किन्नर त्या राजाची सेवा करीत असत. त्यामध्ये श्रेष्ठ अप्सरा ललिता आणि ललित नावाचे गंधर्व होते. त्यांची एकमेकांवर फार प्रीती होती. ते स्वतःच्या घरामध्ये, सुंदर घरामध्ये आनंदाने क्रीडा करीत असत. ललितेच्या हृदयात तिच्या पतीचे निरंतर वास्तव्य होते. ललित गंधर्वाच्याही मनात फक्त त्याची प्रेयसी ललिता हिचाच निवास होता. एकदा राजा पुंडरीक आपल्या नागांसह क्रीडा करीत सभेत बसला होता. त्यावेळी ललित गंधर्व गायन करीत होता, पण त्याची प्रेयसी ललित त्याच्याजवळ नव्हती. तिचे स्मरण केल्यामुळे गंधर्वाच्या गायनात चुका होऊ लागल्या. त्याची ही गाण्यामधील पदे गळण्याची चूक कर्कोटक नागाच्या लक्षात आली. ही चूक कोणत्या कारणामुळे होत आहे हेही त्याला समजले आणि त्याने ही चूक पुंडरीक नागराजाला कळविली. त्यामुळे पुंडरीक रागावला. त्याचे नेत्र नेत्र क्रोधाने लाल झाले. मदनाने आतुर झालेल्या त्या ललित गंधर्वाला त्याने शाप दिला की हे दुर्बुद्धे, माझ्यासमोर गायन करताना पत्नीच्या चिंतनाने तू चुका केल्यास म्हणून तू मांसभक्षण करणारा आणि मनुष्य खाणारा राक्षस हो. राजा, त्याच्या या शापानुसार तो ललित गंधर्व राक्षस झाला. त्याचे तोंड भयंकर होते, नेत्र विक्राळ होते. त्याला पाहिल्याबरोबरच भीती वाटत होती. त्याचे हात चार कोस लांब होते आणि मुख पर्वतातील गुहेसारखे भयंकर होते. त्याचे नेत्र चंद्र सूर्यासारखे प्रखर होते आणि मान पर्वतासारखी उंच होती. त्याच्या नाकपुड्या गुहेसारख्या भासू लागल्या आणि ओठ दोन कोस लांबीचे झाले होते. अशा प्रकारे त्याचे शरीर बत्तीस कोसांचे झाले. आपल्या कर्माचे भोग भोगण्यासाठी तो ललित गंधर्व असा विक्राळ राक्षस झाला. आपल्या पतीचे शरीर असे अकराळ विक्राळ झालेले पाहून अप्सरा ललितेला फार दुःख झाले. तिच्या मनात आले, माझा पती शापाने पीडित होऊन राक्षस झाला आहे. आता मी काय करू, कोठे जाऊ, असे विचार येऊन तिला चैन पडेनासे झाले. आता ही ललिता आपल्या पतीसह वनामध्ये फिरू लागली. तो राक्षस संचार करण्यासाठी कठीण असलेल्या भयंकर वनात फिरत असे. विक्राळ रूपाचा तो राक्षस नित्य पापे करीत असे आणि मनुष्य मारून खात असे. त्यालाही दुःख पीडा होत असे व रात्रंदिवस शांती लाभत नसे. त्या गहन वनात आपल्या पतीबरोबर फिरताना दुःखी झालेली ती ललिता आपल्या पतीची ही अवस्था पाहून नेहमी रडत असे. अशा प्रकारे फिरत असताना एकदा ती विंध्य पर्वताच्या विस्मयकारक शिखरावर येऊन पोहोचली. तिथे ऋष्यशृंग ऋषींचा मंगलदायक आश्रम तिला दिसला. ती त्वरेने त्या आश्रमात गेली आणि विनयाने नम्र होऊन ऋषींसमोर उभी राहिली. तिला पाहून ऋषी म्हणाले, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तू येथे का आली आहेस? ललिता म्हणाली, वीरधन्वा नावाचा गंधर्व आहे, त्या महात्म्याचे मी कन्या आहे. माझे नाव ललिता. मी माझ्या पतीकरता येथे आले आहे. माझा पती शापाच्या दोषामुळे भयंकर रूपाचा आणि पापे करणारा राक्षस झाला आहे. त्याची ही अवस्था पाहून मला सुख लाभत नाही आणि चैनही पडत नाही. हे ऋषीश्रेष्ठा, मी कोणते पा प्रायश्चित्त केले असता माझा पती राक्षस योनीतून मुक्त होईल? ते प्रायश्चित्त करण्याची मला आज्ञा करा आणि मी ते करीन. ऋष्यशृंग ऋषी म्हणाला, हे सुंदर ललिते, सध्या चैत्र महिन्याचा शुक्ल पक्ष आहे. आता येणारी एकादशी कामदा आहे. या एकादशीचे व्रत केले तर मनुष्यांच्या सर्व इच्छा ती पूर्ण करते. म्हणून हे कल्याणी, मी सांगतो त्या विधीप्रमाणे तू या एकादशीचे व्रत कर. या व्रताचे पुण्य तू आपल्या पतीला दे. पुण्य दिल्याबरोबर एका क्षणातच त्याचा शापदोष नाहीसा होईल. मुनीचे हे बोलणे ऐकून ललितेला फार आनंद झाला. तिने एकादशीच्या दिवशी उपवास केला. द्वादशीच्या दिवशी ती ऋष्यशृंग ऋषींच्या जवळ वासुदेवासमोर उभी राहिली. आपल्या पतीचा उद्धार व्हावा म्हणून ती म्हणाली, मी उपवास करून कामदा एकादशीचे व्रत केले आहे. त्याच्या पुण्य प्रभावाने माझ्या पतीचे पिशाचत्व नष्ट होऊ दे. ललिता असे म्हणताच त्याच क्षणी त्या गंधर्वाचे पाप नष्ट झाले आणि त्याला दिव्य देह मिळाला. त्याचे राक्षस राक्षसत्व गेले आणि तो पुन्हा गंधर्व झाला. आपल्या अंगावर रत्न त्याच्या अंगावर रत्नांचे आणि सुवर्णांचे अलंकार आले. तो पुन्हा ललितेसह क्रीडा करू लागला आणि मग ते दोघेजण कामदा एकादशीच्या व्रतामुळे सुंदर दिसू लागले आणि विमानात बसून ते निघून गेले. राजा, ही कामदा एकादशी खूप प्रयत्न करून करावीच. ब्रह्महत्येसारखे पाप नष्ट करणारी, पिशाच्च योनीतून सोडवणारी ही कथा मी तुला लोकांच्या कल्याणाकरता सांगितली आहे. त्रैलोक्यात राहून श्रेष्ठ असे दुसरे व्रत नाही. या एकादशीचे महात्म्य जो वाचेल किंवा ऐकेल त्याला वाजपेय यज्ञाचे फळ लाभेल. वराह पुराणातील कामदा नावाच्या एका